हाय यूट्यूब फॅमिली, हे घरच्या डाळीचं बेसन पीठ आहे. आज आपण बेसन पोळी करणार आहोत कुरकुरीत. तर त्यासाठी आपण हे घरच्या डाळीचं बेसन घेतलेलं आहे. हे पहा, हे सर्व सामान घेतलेलं आहे. जिरे वाटून, मीठ, चटणी, सांबार, कढीपत्ता, कांदा चिरून घेतलेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेऊत. याच्यामध्ये आता आपण हे सामान टाकून देऊत. पाणी घालून मिक्स करून घेऊत. हे पहा, असं बेटर तयार झालेलं आहे. तर आता आपण गॅसवर तवा ठेवूत. हे पहा, गॅसवर डोशाचा तवा ठेवलेला आहे. आपलं मस्तपैकी ही बेसन पोळीसाठी ही बेटर तयार आहे. हे पहा, अशा पद्धतीत आपलं बेटर तयार झालेलं आहे. आपण आता गॅसवर चमच्यानं तेल टाकून घेऊ तव्यावर. तेल असं मस्तपैकी हलवून घेऊत. मस्तपैकी तवा असा गरम झाल्यानंतर, खूप गरम झालेला आहे. आता आपण हे बेटर टाकून घेऊ. हे पहा, अशा पद्धतीत आपण मिक्स करून घेऊ. जिथं बेसन नाही तिथं जराशी टाकून घेऊ शकता.
मस्त बारीक गॅसवर शिजवून घेऊत आता. हे पहा, मस्तपैकी असा बारीक गॅसवर शिजलेला आहे. आता ह्याला आपण आता जराशी कडनं तेल टाकून घेऊ, पलटी मारून घेऊत. आपण ह्याला आता पलटी मारून घेऊत आणि दुसरं अंग शिजवून घेऊ. हे पहा, किती मस्त गोल्डन कलर झालेला आहे. आता दुसरी बाजू शिजवून घेऊ. हे पहा, आता आपले दोन्ही बाजू भाजून घेतलेले आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. हे पहा, किती मस्त दिसायला झाला आणि खरपूस झालेला आहे छानपैकी. किती सुंदर झाला आणि खूप गडबडीसुद्धा आपण लेकरांसाठी करू शकतो. पटकन तयार होणारी ही बेसन पोळी घरच्या बेसनाची खूप चांगली होती बेसन पोळी. इकतच्या बेसनापेक्षा घरचंच बेसन वापरा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.